लव जिहादच्या कटात एका हिंदू महिलेला अडकवून तिच्यावर थेट पिस्तूलने गोळीबार करणारा आणि पोलिसांनाही उघडपणे धमकवणारा हा कुख्यात गुन्हेगार सय्यद फैजल उर्फ तेजा आज पोलिसांच्या ताब्यात अक्षरशः नामोहरम झाला. शहर पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्या आदेशावरून गुन्हे शाखेच्या पथकाने सर्वप्रथम फैजलचं मुंडन केलं, त्याला हातकड्या ठोकल्या आणि चप्पल शिवाय शहरभर फिरवलं. म्हणजे जनता स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकेल की काय परिणाम होतो जेव्हा कोणी कायद्याशी पंगा घेतो. या फैजलवर तब्बल सतरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. हल्ला, तोडफोड, शस्त्रास्त्रांचा वापर, अंमली पदार्थांची तस्करी, तुरुंगवास भोगूनही हा बाहेर येताच पुन्हा गुन्ह्याला सुरुवात करतो आणि यावेळी तर त्याने सर्व मर्यादा ओलांडल्या. जामिनावर बाहेर येताच एका हिंदू महिलेवर थेट पिस्तुलातून गोळी झाडून तिला गंभीर जखमी केलं. फक्त इतकंच नाही, या फैजलचा लव जिहादचा डावही पोलिसांनी उघड केला. हिंदू मुलींना फसवणं, त्यांचं शारीरिक शोषण करणं आणि नंतर त्यांच्यावर प्राणघातक हल्ले करणं हा त्याचा नेहमीचा पॅटर्न होता. आज पोलिसांनी त्याला लोकांसमोर उभं करून गुन्हेगाराचं आयुष्य कसं संपतं हे संपूर्ण शहराला दाखवून दिलं.